व्हायरल झाली आणि महाराष्ट्रातील जवळ 80% कीर्तनकार त्यांच्या कीर्तनांमधून ही कविता सादर करतात, वर्ष श्राद्धातून सादर करत असतात. ती कविता आपल्यासमोर ठेवतोय. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. पुढच्या ओळी मुद्दामून सादर करतोय, कारण आपले वडील आपल्यासाठी पैसे जमा करत असतात, कशा प्रकारे जमा करत असतात, तर त्या आपल्या त्यांच्या पैशाचा, एकेका पैशाचा आपण चांगला उपयोग केला पाहिजे. त्यासाठी या ओळी सादर करतोय. घर बायकोनी मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप आपल्याला रडताना कधी दिसत नाही.
बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही, पण तो त्याचे सगळे अश्रू फक्त एका क्षणांसाठी राखून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू, वाट पाही त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात. आणि या पुढच्या ओळीतलं मी जे काही सांगतो ना, ते आयुष्यात एकदा जरी तुम्हाला जमलं ना तर बघा ते. म्हणा एकदा बापाला, तूही आवडतो मला, बाप म्हणून हवास तूच प्रत्येक जन्माला. वडिलांना आपण I love you कधीच म्हणत नाही. एकदा म्हणून बघा. आणि शेवट, बाप म्हणजे जसे की एक झाडच अबोली, बाप म्हणजे जणू की जणू अव्यक्त माऊली.